अमरावती जिल्ह्यातील तिवसा महसूल प्रशासनाच्या विरोधात प्रहारने जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात दशक्रिया आंदोलन सुरू केले अवकाळी पावसाच्या नुकसानीच्या अहवालात तिवसा तालुका वगळल्याने प्रहार आक्रमक झाली आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याच्या फोटोसमोर विधिवत पूजा करून यावेळी प्रहारकडून दशक्रिया करण्यात आली अवकाळी पावसामुळे तिवसा तालुक्यातील शेतकऱ्यांचे कापूस तूर हरभरा संत्रा पिकाचे नुकसान झाले पिकाचे नुकसान झाल्यामुळे शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढत आहेत असा आरोप प्रहारकडून करण्यात आला आहे तेवीस नोव्हेंबरला तिवसा तालुक्यात नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात जोरदार पाऊस आणि गारपीट झाली तब्बल पाच ते सहा दिवस या अवकाळी पावसाने हाती आलेले पीक पूर्णतः नष्ट झाले तिवसा तालुक्यात देखील अवकाळी पावसाचा फटका बसला हा प्रकार संपूर्ण तालुक्यात घडला लोकांची ओरड होऊन देखील तिवसा महसूल विभागाने सर्वेक्षणाचे आदेश दिलेच नाही त्यामुळे अवकाळी पावसामुळे झालेल्या पिकाच्या नुकसानीचे सर्वेक्षण होऊ शकले नाही त्यामुळे तिवसा तालुका अवकाळी पावसाच्या नुकसानीच्या पात्रता यादीमध्ये समाविष्ट होऊ शकला नाही याचा परिणाम शेतकऱ्यांच्या मानसिकतेवर दिसून येत आहे शेतकरी आत्महत्येचा निर्णय घेत आहेत त्यामुळे तातडीने ता तिवसा तालुका अवकाळी पावसाच्या नुकसानग्रस्त यादीमध्ये समाविष्ट करावा अशी मागणी प्रहारने केली नोव्हेंबर दोन हजार तेवीस ला पूर्ण महाराष्ट्रात पाऊस पडला अवकाळी पाऊस सहा दिवस सात दिवस चालला आहे आणि तोच पाऊस आमच्या तिवसा तालुक्यामध्ये देखील पडला आणि त्या सहा दिवसाच्या पावसानं आणि ढगाळ वातावरणानं हाती आलेली तूर चालली गेली फुलोर गळला शेंगा पोखरून टाकल्या बोंडळी आली त्यानंतर कापूस ओला झाला कापसाचा कलर बदलला वजन कमी झालं आदल्या दिवशी दोन दिवसाआधी चना पेरला होता गहू पेरला होता तो पूर्णतः सडला कांदा पण सडून गेला आणि तिवशा तालुक्यातल्या बहुतेश बहुतांश कार्यक का, का, कास्तकारांचं हे नुकसान झालेलं आहे आम्हाला सहा दिवसात असं वाटलं की प्र महसूल प्रशासन कृषी पसंतला आदेश देतील का तुम्ही नुकसान भरपाई नुकसान झालेल्या शेतकऱ्यांचा सर्वे करावा आम्ही कृषी विभागाला विचारलं कृषी विभागाने हे सांगितलं की आम्हाला महसूल प्रशासनाने अशा प्रकारचा सर्व्हे करण्याचे आदेश दिलेले नाही खरं तर आमच्या म्हणजे तिवसा तालुक्यातली एकाच गावातल्या चार लोकांनी हप्त्याभऱ्या दोन हप्त्यात आत्महत्या केलेल्या राजूभाऊ चर्जन हे तीन दिवस त्या बोंडळा भोंडा शे कापसाच्या भोवती फिरत राहिले आणि त्यांना ते बोंड फोडायचे आणि बोंडातल्या आळ्या पाहायचे म्हणजे त्यांची मानसिकता एकदम बिकट होऊन गेली ती दोन एकरामध्ये दोन लेकरं पोचणे बायबाप ले पोचणे त्यानंतर घरची दैनंदिन गरजा पूर्ण करणे हे अशक्य असल्याकारणानं त्यांनी तिसऱ्या दिवशी विहिरीत जाऊन आत्महत्या केली अशाच प्रकारच्या आत्महत्या आमच्या वऱ्या गावामध्ये चार झाल्या काल परवा बुदागडला आत्महत्या झाली हे सगळं आमच्या तिवसा तालुक्याच्या महसूल प्रशासनाच्या नाकर्तेपणामुळे झालेला आहे जर आम्हाला आमचा जर अवकाळी पावसात आला असता तर प्रत्येक घरामध्ये पंधरा ते वीस हजार रुपये शासनाचे पैसे आले असते आज ते पैसे येणार नाही त्याला फक्त कारणीभूत तिवसा महसूल प्रशासन आहे त्यामुळं हा सगळा गोंधळ झालेला आहे म्हणून राजूभाऊ चर्जन यांची दशक्रिया करण्याचा आम्ही पहिलेच जाहीर केलं होतं तसं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं होतं त्याप्रमाणे आज आम्ही आंदोलन करतो ठळघडामोडीसाठी देशोन्नती न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा